मध्ये काल म्हणजे 29 तारखेला कराड शहर च्या तर्फे त्यांचे जे गुन्हे प्रकटीकरणाचे कर्मचारी आहेत त्यांच्यातर्फे श्रेयस श्रीरंग पवार उर्फ पिल्ल्या याला एक पिस्टल आणि 2 जिवंत काडतूस याच्यासहित पकडलेलं आहे. याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की एक एस म्हणजे एक मोबाईल शॉपी SS येथे अखिल नलावडे याचा एक मृत्यू झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत अजिम मुल्ला याला मारायचं होतं आणि हा जो मयत आहे त्यातला अखिलेश नलावडे ह्याचा हा मित्र आहे श्रेयस पवार आणि त्याला त्याचा बदला घेण्याकरता अशी त्याची इच्छा होती. आणि याच्यामध्ये प्रगती आमच्या प्रगत म्हणजे DB स्क्वॉडला गुप्त माहिती मिळाली आणि त्याच्यानुसार त्यांनी सापळा रचला आणि हा पिस्टल आणि 2 राऊंड मिळालेले आहेत. आणि त्याच्यानुसार आर्म्स ॲक्टनुसार, भारतीय आर्म्स ॲक्टनुसार 325 नुसार गुन्हा दाखल आहे आणि पुढचा तपास कराड शहर पोलीस करत आहे. नाही, याच्या विरुद्ध आधीचे कोणते गुन्हे नाही आहेत.
याच्यासोबत अजून कोणी साथीदार वगैरे?
नाही, आता हे तपासाचा भाग आहे. याच्यामध्ये आम्ही PC घेऊ. मुळात हे कुठून मिळवलं, अजून काही इतर आहे का, त्याचा नक्की शोध होईल. कारण ही एक कॉन्स्पिरसी दिसते जी मारायची, मग ती एका माणसाच्या ह्याच्यात असेल नसेल हा नक्कीच तपासाचा प्रश्न आहे. पिस्टल कोणी दिलं, कोणी मदत केली, कुठून आणलं, इतर काही गोष्टी आहेत ते नक्की आपल्याला पुढच्या तपासात लक्षात येईल.
आज साहेब कराड शहरात वाढती गुन्हेगारी आहे.
थोडीशी वाढती गुन्हेगारी या शब्दाला मी थोडासा ऑब्जेक्शन घेईन, कारण जे गुन्हे दाखल होत आहेत म्हणजे ओव्हरऑल आमच्याकडे ते मागच्या वेळेपेक्षा इनफॅक्ट घरफोडी आणि काही प्रमाणात नक्की कमी झालेलं आहे. आपल्याकडे जबरी चोऱ्या कमी झालेल्या आहेत, चेन स्नॅचिंग यावर्षी कमी झालेल्या आहेत मागच्या वर्षीच्या मानाने.